नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक असे अद्भुत सत्य, एक अशी पवित्र आणि रहस्यमयी कथा जी प्रत्येक पापाचा नाश करते, जीवनातील सर्व दुःख दूर करते आणि मोक्षाच्या दिशेने आपला मार्ग मोकळा करते. ही कथा आहे एकादशी व्रताची, ज्याची महती स्वयं भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिराला सांगितली होती. प्राचीन काळात सत्ययुगामध्ये मूर नावाचा एक प्रचंड बलवान आणि क्रूर राक्षस जन्माला आला. त्याची शक्ती इतकी प्रचंड होती की त्याने इंद्र, आदित्य, वायू, अग्नी आणि इतर सर्व देवतांना पराभूत केले. देवतांची अवस्था दयनीय झाली होती. पराभूत, त्रस्त आणि आश्रयशून्य आपला स्वर्ग गमावल्यामुळे देवतांच्या मनात भीतीचे वातावरण होते. तेव्हा देवता आपल्या संकटावर उपाय शोधण्यासाठी कैलास पर्वतावर भगवान शंकरांच्या शरण गेले. भगवान शंकरांनी त्यांचे दुःख ऐकले आणि त्यांना आश्वासन दिले. त्यांनी देवतांना सांगितले, हे देवतांनो, त्रिमूर्तींपैकी एकमात्र भगवान विष्णू जो भक्तांचे रक्षण करतो, फक्त तोच तुम्हाला या संकटातून मुक्त करू शकतो. तुम्ही त्याच्या शरण जा. भगवान शंकरांच्या सल्ल्यानुसार देवतांनी भगवान विष्णूंची शरणागती पत्करली. देवतांनी विष्णूंना सांगितले, हे प्रभू, राक्षस मुराने आम्हाला स्वर्गातून हाकलून दिले आहे. आपणच आमचे रक्षण करू शकता. भगवान विष्णूंनी त्यांचे दुःख ऐकले आणि त्यांना सांगितले की तुम्ही चंद्रावती नगरीकडे जा, मी लवकरच तुमच्या मदतीला येईन. त्यानंतर रणभूमीत विशाल सैन्यासह राक्षस मूर दहाडत उभा होता. भगवान विष्णू रणांगणात आले आणि त्यांनी मुराशी दीर्घकाळ युद्ध केले. या युद्धाची अवधी दहा हजार वर्षांपर्यंत चालली, पण मुराची मरण्याची तयारी नव्हती. युद्धानंतर थकलेले भगवान विष्णू बदरिकाश्रमात पोहोचले, जिथे हेमवती नावाच्या एका सुंदर गुफेत त्यांनी विश्रांती घेतली. ही गुहा बारा योजन लांब होती आणि तिचा फक्त एकच दरवाजा होता. भगवान विष्णू गाढ झोपेत असताना मूर त्यांचा पाठलाग करीत त्या गुहेपर्यंत आला. भगवानांना झोपेत पाहून त्याला त्यांच्यावर हल्ला करण्याची संधी वाटू लागली.
पण त्याच वेळी काही अद्भुत घडले. भगवान विष्णूंच्या शरीरातून एक तेजस्वी देवी प्रकट झाली. ती होती देवी एकादशी. देवीने स्वतःच मुराला युद्धासाठी ललकारले. मुराने युद्धाचा प्रयत्न केला, पण देवीच्या शक्तीसमोर तो टिकू शकला नाही. देवीने आपल्या तेजाने मुराचा संपूर्ण नाश केला. भगवान विष्णू आपली विश्रांती संपवून जागे झाले आणि त्यांनी घडलेल्या घटनांचा अनुभव घेतला. देवीच्या शौर्यामुळे प्रभावित होऊन भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला आहे, म्हणूनच तुझे नाव उत्पन्ना एकादशी असेल आणि जगात तुझी पूजा केली जाईल. जो भक्त तुझा व्रत श्रद्धेने पाळेल त्याला माझी कृपा लाभेल आणि त्याच्या पापांचा नाश होईल. या पवित्र व्रतामुळे अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात, तसेच आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो असा विश्वास आहे. एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने माता लक्ष्मीही प्रसन्न होतात आणि भक्तांना धन, सुख आणि शांतीचे आशीर्वाद देतात. मित्रांनो, आजही एकादशी व्रत केल्याने व्यक्तीचे संपूर्ण दुःख नष्ट होतात. भगवान विष्णूची कृपा त्यावर सदैव राहते, कारण एकादशी व्रत हे पवित्र आणि सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. त्यामुळे आपण हे व्रत श्रद्धेने आणि भक्तीने पाळले तर आपल्या जीवनात नक्कीच सुखसमृद्धी आणि शांती येईल.